रामराम मंडळी, मी विनोद गायकवाड तुमचं जय जवान जय किसान चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मंडळी, ही नाथखुळा बैलजोडी आहे श्री निलेश महाराज वागसकर, गाव वडाळी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा नगर यांची. मित्रांनो, श्री निलेश महाराज वागसकर हे वीर यात्रेला गेले असताना हा संपूर्ण प्रवासाचा व्हिडिओ आहे. संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. आणि हो, बैलजोडी कशी वाटली, जोडीचा साज कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.
परळी कुंकू भाळी अंतरितवली ज्योती ग, भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग. सेवेसाठी आलो दुरुनी, तूच जीवाचा जीव स्वामिनी, होऊ दे मंगल आई ग. हाती परळी कुंकू भाळी अंतरितवली ज्योती ग, भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग. संसाराची नाव तरू दे, हात असू दे पाठी ग. तू रेणुका तू यल्लम्मा, दाही दिसला काच महिमा, नांदव सुख संसारी ग. हाती परळी कुंकू भाळी अंतरितवली ज्योती ग, भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग. देवी यल्लम्मा आईचा, कोल्हापूरच्या अंबाबाईचा, तुळजा भवानी आईचा, आई रेणुका देवीचा, एकवीरा देवीचा, सप्तशृंगी देवीचा. ए सेवेसाठी आलो दुरुनी, तूच जीवाचा जीव स्वामिनी, होऊ दे मंगल आई ग. हाती परळी कुंकू भाळी अंतरितवली ज्योती ग, भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग.